नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आजच्या ठळक बातम्या.
डोंबिवली पश्चिम येथील या उमेश नगर मंदिरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील आज आम्ही live प्रक्षेपण करत आहोत आणि आज माझ्यासोबत हे सर्व आपण जे पाहतोय ते सर्व मंडळी आहेत, भाविक आहेत, आज दर्शनाचा लाभ घेत आहेत. डोंबिवली उमेश नगर येथील समाजसेवक अनमोल वामन म्हात्रे हे यावेळी या मंदिरामध्ये सपत्नीक विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनासाठी आले आहेत. अशा पद्धतीने आपण पाहत आहात, ही लांबच्या लांब लाईन लागलेली दिसत आहे आणि अनेक भाविक या लाईनीमध्ये उभे राहून विठुरायाच्या दर्शनासाठी आतुर झालेले आहेत. अशा पद्धतीने ही लाईन आपण कॅमेरामॅन लाईनला भाविक आपल्या जे दर्शनासाठी आहेत. यावरही जास्त लाईन आहे. अशा पद्धतीने ही लाईन आपण जी पाहताय, भाविकांची गर्दी दिसत आहे इथे. माझ्यासोबत कॅमेरामन गणेश हिर्लेकर सहित Loksatyavani News चॅनल, डोंबिवली पश्चिम, संतोष सावंत. धन्यवाद.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.